और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सबस्क्राइब, सबस्क्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार. Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. प्रभाग क्रमांक 13 यमुनानगर निगडी येथील कैलासवासी मीनाताई ठाकरे जलतरण तलावाचे दुरुस्तीचे काम होऊन वर्षभर लोटले होते. उन्हाचे प्रमाण वाढत चालले आहे. लोकांची पण तक्रार होती की तो जलतरण तलाव लवकरात लवकर चालू करावा. मग 23 एप्रिलला अतिरिक्त आयुक्त पंकज पाटील व रंगराव कराडे यांना निवेदन देण्यात आले होते. त्यावेळी सचिन चिखले, मनसे शहराध्यक्ष बाळा दानवले, के के कांबळे, रोहिदास शिवणेकर, मामू मुखर्तील उपस्थित होते. अखेर सचिन भाऊंच्या प्रयत्नांना यश आले आणि काल यमुनानगरचा जलतरण तलाव सर्वांसाठी खुला करण्यात आला. यावेळी सचिन भाऊ काय म्हणाले, चला ऐकूया.
नमस्कार, मी सचिन चिखले, शहराध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, नगरसेवक, प्रभाग क्रमांक 13, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. आपल्या प्रभागातील सर्वात मोठी समस्या होती, गेल्या अनेक दिवस लोकांची मागणी होती, चर्चा करत होते की यमुनानगरचा जलतरंग तलाव हा तुम्ही कधी चालू करणार? मी सगळ्यांना सांगू इच्छितो की मागील 2 वर्षापासून या स्विमिंग पूलचं दुरुस्तीचं काम चालू होतं, परंतु हे काम एक दीड वर्षापूर्वी झालं होतं, म्हणजे मागे 6 ते 7 महिन्यापूर्वीच काम पूर्ण झालं होतं. परंतु महानगरपालिकेच्या काही अडचणी असतील, इथल्या कर्मचाऱ्यांच्या काही अडचणी असतील, त्यामुळे हा स्विमिंग पूल हा पूर्णपणे बंद ठेवण्यात आला होता. आम्ही मनसेच्या वतीने वेळोवेळी अधिकारी असतील त्यांचा पाठपुरावा करत होतो, त्यांना जाब विचारत होतो की हा स्विमिंग पूल लवकरात लवकर चालू करावा आणि कालपासनं हा स्विमिंग पूल हा नागरिकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीची काळजी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. या स्विमिंग पूलचा आनंद घेण्यासाठी आपल्या सर्वांना ऑनलाईन तिकीट काढावे लागणार आहे आणि त्याची साईट आहे www.pcmcindia.gov.in. या साईटवर आपण तिकीट बुक करू शकता आणि या स्विमिंग पूलचा आनंद घेऊ शकता. धन्यवाद. आपला सचिन चिखले.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.